यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील धुनी भांडी काम करणाऱ्या वीस महिलांना रसिकाश्रय या संस्थेने जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी या उपक्रमांतर्गत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची सह्याद्री अतिथीगृह येथे भेट घडवली. मुख्यमंत्र्यांसह झालेल्या भेटीदरम्यान अनेक महिलांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. भांडे घासून मिळणाऱ्या पाचशे रुपयात कुटुंब कसं चालवायचं याचा प्रश्न होता, पण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आम्हाला मोठा आधार मिळाला असे म्हणताना एक वृद्ध महिलेचा गळा दाटून आला.
मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भावना समजून घेत Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाही, यापेक्षा अधिक मदत कशी करता येईल याचाही विचार करतोय असे आश्वासन दिले. या महिलांसाठी ही भेट केवळ योजनांविषयी नव्हती, तर जीवनभर लक्षात राहणारा अनुभव होता. आम्ही कधी विमान पाहिलं नव्हतं, पण आता आम्ही त्यातून प्रवासही केला. गेल्या दोन दिवसात आम्हाला स्वर्गासारखी अनुभूती मिळाली, असे एका महिलेने मुख्यमंत्र्यांना सांगितले. या भेटीत महिलांनी आणखी एक विनंती केली की सन्मान निधी म्हणून मिळणारे दहा हजार रुपये दरवर्षी मिळावेत. यावर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत शासन पातळीवर या मागणीचा विचार करू असे सांगितले. तसेच काही वृद्ध महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसल्याने त्यांना निराधार योजना अंतर्गत मदत देण्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
जीवाची मुंबई या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही लोक मुख्यमंत्री साहेबांना भेटायला आलो होतो. त्या सगळ्या घरेलू महिला कामगार आहेत ज्या घरी धुनी भांडी करतात. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेळ दिला, मनसोक्त गप्पा मारल्या, त्यांचं दुःख जाणून घेतलं, त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद वाटला. इतकी मोठी जबाबदारी आणि इतकं बिझी शेड्यूल असताना इतका वेळ आमच्या या सामान्य महिलांना त्यांनी दिला, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
देवा भाऊंना मिळून भेटून इतका आनंद झाला की मी आनंद म्हणजे व्यक्त करू शकत नाही. आणि जेव्हा आम्हाला सकाळी साडेसात वाजता विमानात बसायचं होतं तर आम्ही रात्रभर झोपलो पण नाही. आणि विमानात बसल्याच्या नंतर असं वाटत होतं की जे आम्ही कधी स्वप्नात पण बघितलं नाही ते आम्हाला डोळे उघडून बघायला भेटलं.